आपण पाहत आहात एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी लोकसुनावणीला उपस्थित राहावे दादासाहेब लवटे आमदार बापू पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्यानं बहुप्रतीक्षित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाची पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली आहे चौदा गावांचा समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पासंदर्भात बुधवार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती बचत भवनमध्ये पर्यावरणविषयक लोकसुनावणी होणार असल्याने या योजनेच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केलंय गेल्या वर्षापासून गुंडाळलेली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आमदार शहाजीबापू पाटील यांना यश आलंय आमदार शहाजीबापू पाटील यांनी या योजनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे वारंवार पाठपुरावा केला होता या पाठपुराव्याला यश आले असून आठशे त्र्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख रुपये खर्चाच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे प्रत्यक्ष कामासाठी सातशे एकोणनव्वद कोटी एकोणसाठ कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे तर अनुषंगिक कामासाठी ब्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे बंदिस्ताव नलिका करण्यासाठी दोनशे सत्तावन्न कोटी चौतीस लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध झालाय तर पाणी वापर संस्था प्रशिक्षण यासाठी कोटी लाख सदुसष्ट समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजारांहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतून लक्ष्मीनगर अचकदाणी बागलवाडी सोनलवाडी अजनाळे वाकी शिवने नरळेवाडी यमंगेवाडी बंडगरवाडी चिकमहूल कटपळ खवासपूर जुनी लोटेवाडी नवी लोटेवाडी इटकी एकतपूर शिवणे या चौदा गावातील सुमारे एकोणचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे तर सांगोला शाखा कालवा पाच वरील सुमारे सहा हजार एकर असे एकूण पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र नव्याने ओलिताखाली येणार आहे या योजनेची नविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बुधवार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला पंचायत समितीच्या बचत भवनमध्ये पर्यावरण विषयक जाहीर लोकसुनावणी होणार आहे तरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केलं आहे